मित्रांनो, रणजित निंबाळकर सर यांच्यासोबत जी दुर्दैवी घटना घडली होती तेव्हापासून मित्रांनो सरांचे दशक्रिया विधी म्हणजे आज 8 जुलैपर्यंत संपूर्ण मैदानं कॅन्सल करण्यात आली होती. आणि मित्रांनो, उद्या 9 जुलै मोरगावचं बिनजोडचं मैदान होणार होतं, परंतु अखिल भारतीय बैलगाडा संघटनेकडून एक मोठी अपडेट आली आहे. सर्व बैल मालक, चालक, बैलप्रेमी यांना एक विनंती आहे की दिनांक 9 जुलै 2024ला होणारे मोरगाव बिनजोड मैदान शासकीय अडथळ्यामुळे कॅन्सल करण्यात आलं आहे. आपल्या सर्वांची गैरसोय झाल्यामुळे मी मोरगाव बिनजोड मैदानाच्या आयोजकांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण सर्वजण समजून घ्याल हीच अपेक्षा करतो. धन्यवाद. आपला मित्र सहकारी पैलवान विलास देशमुख, सचिव, अखिल भारतीय बैलगाडा संघटना, अध्यक्ष पैलवान ग्रुप, महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सचिव पैलवान विलास देशमुख सर यांनी अपडेट दिले आहे. मित्रांनो, त्यांनी दिलगिरीसुद्धा व्यक्त केली आहे, कारण या बिनजोडसाठी भरपूर शर्यती जमल्या होत्या, पण मित्रांनो शासकीय अडथळ्यामुळे आता उद्या हे मैदान होणार नाही. ही महत्त्वाची अपडेट. ही व्हिडिओ जास्तीत जास्त बैलगाडा मालकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.